सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा, 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. इस्लामपुरातील 12 जणांची 1 कोटी 36 लाख रुपयांची फसवणूक, ट्रेडिंगमध्ये जादा परतावा देण्याचे आमिष दाखवत केली फसवणूक. फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करून जादा परतावा देण्याचे आमिष दाखवत ठगबाज टोळीने इस्लामपूर शहरातील 12 जणांना तब्बल 1 कोटी 36 लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना उघडकीस आली. फसवणुकीचा प्रकार हा 22 एप्रिल 2024 या कालावधीत घडला आहे. याबाबत संतोष बाळासाहेब पाटील, वय 38, राहणार किसान नगर, इस्लामपूर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी विराज सुहास पाटील, दहिसर, मुंबई, फॉरेक्स ट्रेडिंग कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी जोसेफ, प्रियांका खन्ना, दोघे राहणार पंजाब, डॉक्टर निलेश नरेशराव राऊत, सूरज सुधाकर सावरकर, सुरेंद्र मधुकर सावरकर, राहणार झडशी टाकळी, जिल्हा वर्धा, प्रीती निलेश राऊत, वर्धा, सॅव्हिओ परेरा, राहणार विरार वेस्ट, जिल्हा पालघर व इतर ब्रोकर आणि एजंट अशा 10हून अधिक जणांच्या टोळीविरुद्ध फसवणुकीसह महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण कायद्याखाली गुन्हा नोंद केला आहे. वरील भामट्यांच्या टोळीने इस्लामपूर शहरातील दोन पॉश हॉटेलमध्ये गुंतवणूक करण्यासाठीची चर्चासत्रे घेत संतोष पाटील यांच्यासह अन्य 12 जणांचा विश्वास संपादन करत आपल्या जाळ्यात ओढले. या सर्वांना फॉरेक्स ट्रेडिंगच्या विविध ॲप आणि वेबसाईटवर गुंतवणूक केल्यास जादा परतावा देण्याचे आमिष दाखवले. त्याला हे 12 जण फशी.